नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसची डिटेलची माहिती जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओ आणि आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करा. तर मित्रांनो, जसे की आपल्याला माहीत असेल, कोल्हापूरकरांच्या आग्रह खातर रेल्वे मंत्रालयाने अखेर कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. जसं आपण माहीत असेल, कोल्हापूर पुणे वंदे भारत सोमवारपासून सुरू होणारच आहे. आठवड्यातून 3 वेळा धावणाऱ्या कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा सोमवारी शुभारंभ होणार आहे. या पार्श्वभूमीवर आज सकाळी वंदे भारत एक्सप्रेसची चाचणी घेण्यात आली असून ही चाचणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. कोल्हापूर पुणे या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेसला नेमका किती वेळ लागतो, या मार्गावर अन्य काही अडथळे आहेत का, या चाचणीमधून समोर आण्यात आले आहे. वंदे भारत आठवड्यातून 3 वेळा कोल्हापूर पुणे या मार्गावर धावणार आहे. मागील आठवड्यात हुबळी ते पुणे ह्या वंदे भारत एक्सप्रेसला कोल्हापूर थांबा प्रस्तावित झाला होता, परंतु त्यानंतर मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झाला होता. तर अखेर सोमवारी रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना कोल्हापूर रेल्वे स्थानकावर या गाडीला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. कोल्हापूर पुणे वंदे भारत दर सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी कोल्हापूर स्थानकातून सकाळी 8:15 वाजता सुटेल आणि दुपारी 1:30 वाजायच्या दरम्यान पुण्यामध्ये पोहोचणार आहे. तर हीच गाडी पुण्याहून दर बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी दुपारी 2:15 वाजता सुटणार आहे आणि संध्याकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी कोल्हापूर स्थानकात दाखल होणार आहे. आता आपण पाहूया की वंदे भारत एक्सप्रेसचं नेमकं तिकीट किती असणार आहे. तर ही एक्सप्रेस मिरज, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड आणि सातारा या स्थानकावर थांबणार आहे. कोल्हापूर ते पुणे या प्रवासाचे दर चेअर कारसाठी 1160 रुपये आकारण्यात येणार आहेत, तर एक्झिक्युटिव्हसाठी 2005 आकारण्यात येणार आहेत. वंदे भारत कोल्हापूर ते पुणे मार्गावर 16 सप्टेंबरपासून धावणार आहे. शेवटी कोल्हापूरकरांच्या प्रदीर्घ संघर्षानंतर ही गुड न्यूज मिळालेली आहे आणि वंदे भारतची मागणी पूर्ण झाली आहे. 2 दिवसानंतर वंदे भारत आता प्रवाशाच्या सेवेत हजर होणार आहे. म्हणजेच येणाऱ्या 16 सप्टेंबरपासून ही जी वंदे भारत एक्सप्रेस आहे ती कोल्हापूर ते पुणे दरम्यान धावणार आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसची सविस्तर माहिती पाहिली आहे. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि वंदे भारत एक्सप्रेसचा आनंद घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.